शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या मार्फतीनं मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे. बातमी ही आहे की यावर्षी तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला बोनस रूपी रक्कम मिळणार आहे आणि ती कशी मिळणार याबद्दल मी सविस्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरंच वेळोवेळी शासनाकडून जे मिळणारे जे लाभ आहेत किंवा कोणत्याही योजना आहेत त्याचा जर तुम्ही नियमित असा एक तुम्ही जर फायदा घ्यायचा जर ठरला, फायदा घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला खरंच त्यासाठी काही अटी असतात, काही नियम असतात, काही कागदपत्राची पूर्तता करावी लागते. तर अशा वेळी तुम्ही खरंच सतर्क राहणं तितकाच जरुरी आहे, तेव्हाच तुम्हाला कोणत्याही योजनेचा फायदा मिळू शकतो. त्यातलीच ही एक चांगली योजना आहे महाराष्ट्र सरकारची. मागील 3 वर्षापासून आता आपल्याला बोनस रूपी रक्कम मिळत आहे. ही रक्कम कशी मिळतो हे तुम्हाला पहिले मी सांगतो की तुम्ही तुमचे जे धान पीक आहेत म्हणजे धान, ते तुम्ही प्रायव्हेट कोणत्याही व्यापाऱ्याला न विकता तुम्ही महामंडळाला जर विकत असाल तर महामंडळकडून तुम्हाला जे हमी भाव आहे, जसं आता 2300 रुपये भाव आहे, हा तर तुम्हाला मिळतोच आहे. पण तुम्हाला जर वाटत असेल की हे आपल्याला परवडेबल नाही आहे तर सरकारकडून तुम्हाला एक वाढीव असा बोनस रूपी रक्कम मिळतो. आता यावर्षी तर नवीन सरकार आलेलं आहे, त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की हेक्टरी आपल्याला 25,000 भेटतात, म्हणजे 2.5 एकरावर 25,000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे तुम्ही 2 हेक्टरपर्यंत म्हणजेच तुम्हाला 50,000 रुपये बोनस पण मिळू शकतो. आता मागच्या वर्षी तर सरकारने सरसकट दिलेला आहे. तुम्ही महामंडळाला रजिस्ट्रेशन एकदा केलं की तुम्ही धान द्या अथवा देऊ नका तरी पण तुम्हाला बोनसची जी रक्कम आहे ते मागच्या वर्षी मिळालेली आहे. याही वर्षी मला वाटते हाच कारण असेल आणि हाच एक फायदा असेल. तर आता जवळपास 10 दिवस होत आहेत, नोंदणी करण्याची जी तारीख आहे ती ठरलेली आहे, म्हणजे 15 आता डिसेंबरपर्यंत त्याची मुदत आहे. तर या 15 तारखेच्या पूर्वी तुम्ही जर खरंच हा बोनसचा फायदा करून घ्यायचा असेल तर नोंदणी करणं तुम्हाला जरुरी आहे. त्यासाठी तुम्हाला सातबारा नमुना 8, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आणि त्या सातबाऱ्यावर तुम्हाला हा 2024-25 वर्षातला ई पीक पाहणी झालेली आणि नोंदणी असलेली सातबारा हे पण आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही तलाट्याकडून जाणे आहे आणि सातबारा काढून घेणे आहे आणि ते ज्या महामंडळ ठिकाणी नोंदणी सुरू आहे त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे आणि खरंच तुम्हाला बोनस रूपी जी रक्कम आहे ती मिळणारा हा एक फायदा तुम्हाला एक होऊ शकतो. तीच तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतीने मी सांगितलेला आहे. व्हिडिओ नक्की आवडलेला असेल शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.